आता खरेदीसाठी कोणत्याही मोठ्या शहरात जाण्याची गरज नाही. आता सर्व सेवा एकाच छताखाली देण्यासाठी असंख्य ग्राहकांच्या आग्रहास्तव आम्ही कुरुंदवाड येथील अमन हॉलमध्ये आज नव्याने सुरू झालेल्या आमच्या शाखा नंबर दोन ग्राहक बाजार भव्य मॉलला आपला प्रचंड प्रतिसाद मिळाला. यासाठी आपल्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. ग्राहकांचा विश्वास हेच आमचं ध्येय आहे. ग्राहकांना सर्व सेवा एकाच छताखाली देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. यासाठी ग्राहक बाजार भव्य मॉलला एक वेळ अवश्य भेट द्या. स्वागतोत्सुक श्री पी वाय कुंभार काका, ग्राहक बाजार मॅनेजमेंट, कुरुंदवाड, शिरोळ. ग्राहकांच्या प्रचंड प्रतिसादात आज ग्राहक बाजार भव्य मॉलचं शानदार उद्घाटन. खास ग्राहकांच्या आग्रहास्तव सुरू झालेल्या कुरुंदवाड येथील अमन हॉलमधील ग्राहक बाजार भव्य मॉलचा आज रविवारी सकाळी अकरा वाजता नरसिंहवाडी देवस्थानचे मुख्य पुजारी श्री अनंत वासुदेव पुजारी यांच्या शुभहस्ते व कुरुंदवाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी आशिष चौहान, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या प्रमुख हे प्रमुख पाहुणे तसेच विविध मान्यवर व असंख्य ग्राहकांच्या उपस्थितीत शानदार उद्घाटन झालं. कुरुंदवाड येथील कॉलेज रोडवरील अमन हॉलमध्ये ग्राहक बाजारचा भव्य मॉल आजपासून ग्राहकांच्या सेवेसाठी खुला झाला आहे. विविध नामवंत कंपनीचे दर्जेदार साहित्य, उच्च प्रतीचा किराणा माल, लहान मुलांची खेळणी, संसारोपयोगी भांडी साहित्य, शालेय साहित्य, चप्पल, शूज, गिफ्ट आर्टिकल, क्रॉकरी, घड्याळे, फोटो फ्रेम आदी विविध साहित्यांची प्रशस्त जागेत सुव्यवस्थित, सुरेख व आकर्षक मांडणी करण्यात आली आहे. यामुळं ग्राहकांना साहित्याची खरेदी करताना कोणतीही अडचण येत नाही. प्रशस्त जागा, भव्य पार्किंगची पार्किंगची व्यवस्था, मराठी बिलिंग, ट्रॉलीची सोय, विनम्र व तत्पर सेवा मिळत असल्यामुळं ग्राहकांमधून समाधान व्यक्त होत आहे. दरम्यान उद्घाटनानिमित्त सकाळी अकरा ते सायंकाळी साडेसात पर्यंत महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यासाठी उपस्थित शेकडो महिला भगिनींना त्यांना आवडणारे नाकातील नथनी भेटवस्तू म्हणून देण्यात आले. उद्घाटन कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष विजय पाटील, उदय डांगे, रावसाहेब पाटील, जवाहर पाटील, राजू आवळे, दीपक गायकवाड, रामदास मधाळे, शिवसेना ठाकरेगट जिल्हाप्रमुख वैभव उगळे, ॲडव्होकेट देवराज मगदूम, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष अभय पाटुकले, प्रचिती दूध शिराळाचे एम डी दिनकर नायकवडी, कुरुंदवाड सखी मंचचे अध्यक्ष सौ योगिनी पाटील, ग्राहक बाजारचे मालक पी वाय कुंभार काका, चिरंजीव अमोल प्रमोद यांच्यासह मान्यवर मंडळी उपस्थित होते. उद्घाटनानिमित्त विविध वस्तूंवर दोन टक्क्यापासून पन्नास टक्केपर्यंत सूट देण्यात येते. तर याचा सर्व ग्राहकांनी लाभ घेण्यासाठी ग्राहक बाजार भव्य मॉलला एक वेळ अवश्य भेट द्यावी, असं आवाहन ग्राहक बाजारचे मालक श्री पी वाय कुंभार काका यांनी केलंय. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.